सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 137 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. डॉक्टर अर्जुनला म्हणाले, congratulation Mister Desai, it's baby boy. आणि हे ऐकून अर्जुन खूप खुश झाला आणि धावतच तन्वीच्या रूमकडे जायला निघाला. त्याच्या मागं रिया आणि कुणालसुद्धा गेले. तर तन्वी अजूनही बेशुद्ध होती. तिची भूल अजून उतरली नव्हती आणि बाळ तिच्या उशाला जो बेडला अटॅच पाळणा होता त्यात टाकलं होतं. रिया बाळाकडे गेली आणि अर्जुन तन्वीजवळ बसला. ती तशीच शांत पडली होती. त्यानं तिच्या चेहऱ्यावरून प्रेमानं हात फिरवला आणि म्हणाला, तनू कशी आहेस? पण तिनं डोळे उघडले नाहीत. अर्जुन टेन्शनमध्ये आला. त्याला उगीचच भीती वाटत होती तिला अशी निपचित पडलेली पाहून. तो म्हणाला, रिया हिला काय झालं बघ ना. इतक्यात सिस्टर आली. अर्जुन म्हणाला, नर्स ही उठत का नाही? आणि ती म्हणाली, मिस्टर देसाई अहो बेशुद्ध आहे पेशंट, भूल उतरायला वेळ लागतो. आणि अर्जुन थोडा शांत झाला आणि राग आला होता त्याला त्या सिस्टरचा, पण राग आवरत तो म्हणाला, sister call her Mrs Desai or Tanvi, don't call patient. तो म्हणाला, नर्स एकतर तिला मिसेस देसाई म्हणा किंवा तन्वी मॅडम म्हणा, पण पेशंट म्हणू नका, ती पेशंट नाही, प्लीज, it's my request. आता अर्जुन सर आणि कोणाला विनंती करतील हे तर पॉसिबल नाही, पण आता ते असे म्हणाले. पण नर्सला त्याचा स्वभाव माहीत नव्हता आणि नर्स चकित होऊन म्हणाली, आम्ही तर सगळ्यांनाच असंच म्हणतो, आमच्यासाठी रोज इथे कितीतरी लोक येतात, आम्ही कोणाकोणाची नावं लक्षात ठेवायची? आणि अर्जुन आवाज चढवत म्हणाला, मग हे एक एवढं लक्षात ठेवायचं, गॉट it? आता त्याची भुवई वर चढली होती रागानं. आणि कुणाल मध्ये पडत म्हणाला, सिस्टर तुम्ही तिला तन्वी म्हणा, वाटल्यास मी तुम्हाला लिहून देतो. अर्जुन म्हणाला, हातावर लिहून दे त्यांच्या, म्हणजे त्या लक्षात ठेवतील. आता तन्वी अजून काही दिवस इथंच राहणार होती, त्यामुळे ती सिस्टर ही तिथंच असणार होती. उगीच काही इश्यू नको म्हणून कुणाल त्या सिस्टरला म्हणाला, sister please call her only Mrs Desai. आणि ती थक्क होऊन मनात म्हणाली, अजबच आहे ही केस, काय माणूस आहे, इतकं काय झालं त्यात बायकोला पेशंट म्हणालं तर, पण हा नक्की आहे तरी कोण? आणि ती बाहेर नाराजीच्या सुरात डॉक्टरांना म्हणाली, सर ते 8 नंबर रूममधलं पेशंट आहे ना? डॉक्टर म्हणाले, हां यस, मिसेस देसाई, त्यांचं काय? शी is okay ना? आणि नीट लक्ष ठेव त्यांच्याकडे, मी तुला पर्सनली सांगतोय कारण ते खूप इम्पॉर्टंट आणि VIP patient आहे.
सिस्टर काहीच न कळून म्हणाली, हो सर, पण त्यांचे मिस्टर विचित्रच आहेत. डॉक्टर म्हणाले, आता काय झालं? ती म्हणाली, अहो मी म्हणाले की पेशंटला शुद्धीवर यायला वेळ लागेल. आणि डॉक्टर तिला काहीसं घाबरून म्हणाले, are you mad?
तर मला चिडून म्हणाले की त्यांच्या बायकोला Patient आणखीन जास्त काही बोलली नाहीस ना त्यांच्यासमोर?
म्हणायचं नाही, मिसेस देसाई किंवा तन्वी मॅडम असं म्हणायचं.
ती म्हणाली, नाही, पण सर कोण आहेत ते?
अजबच माणूस आहे. आता सिस्टरसुद्धा हॉस्पिटलमध्ये नवीनच होती आणि मग डॉक्टरांनी तिला त्यांची ओळख सांगितली आणि म्हणाले, आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यात जास्त डोनेशन त्यांचं असतं, त्यामुळे पर्सनल सगळं हँडल कर. मिसेस देसाईंना काहीच कमी पडता कामा नये जोपर्यंत त्या इथं आहेत तोपर्यंत. आणि आता सिस्टर जरा चपापली. आता इकडे अर्जुन तन्वी शेजारी बसला होता. तो तिची शुद्धीवर येण्याची वाट बघत होता. आणि रिया म्हणाली, दादा अरे बाळाला बघशील की नाही? असं म्हणून ती ते बाळ अर्जुनकडे आणायला लागली. आणि अर्जुन डोळे झाकून म्हणाला, वेट रिया, तिथेच थांब. आणि रिया धक्का बसून गप्प बसली. आणि कुणाल म्हणाला, लोक बाप झाल्यावर किती उत्साही असतात मुलाला पाहण्यासाठी, त्यांचं बाळ पाहण्यासाठी, कारण 9 महिने ते याच क्षणाची वाट पाहत असतात आणि हा बाळाला पाहायला पण तयार नाही. रिया म्हणाली, दादा अरे असं काय करतोस, तुला काय झालं आहे का? बघ ना हे किती क्यूट आहे, मला तर खूप आवडलं. अर्जुन तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून गालात हसत होता. ती म्हणाली, दादा हे बाळ कोणासारखं दिसतंय माहीत आहे का? अगदी आपल्या आईसारखं, म्हणजे तुझ्यासारखं, कारण तूही आईसारखाच दिसतोस ना. आणि अर्जुन आता तन्वीकडे बघत फक्त थोडा हसला आणि त्यानं एक निश्वास सोडला. मग ती म्हणाली, बघ ना दादा, असं म्हणत ती त्याच्याजवळ येणार इतक्यात अर्जुन म्हणाला, रिया थांब ना, मला नको दाखवू. कुणाल म्हणाला, अरे पण झालं तरी काय, काही सांगशील का नाही? मूल आहे ते तुझं, आणि असं का वागतोस? तुला राग आलाय का त्या सिस्टरचा? आता तिला समजावलं आहे ना, ती पुन्हा तन्वीला पेशंट नाही म्हणणार. आणि आता अर्जुननं कुणालकडे एक रागीट पण सौम्य कटाक्ष टाकत पाहिलं, कारण कुणालसुद्धा तन्वीला आता पेशंट म्हणाला. कळत न कळत कुणालनं जीभ चावली आणि मनात म्हणाला, बाप रे, हा धूमकेतू म्हणजे ना आफत आहे नुसता, याला कधी काय कशाचा राग येईल सांगता येत नाही. खरंच हा या ग्रहावरचा प्राणी आहे की नाही देवालाच माहीत. आणि अर्जुन म्हणाला, रिया, तनु शुद्धीवर आली की आम्ही दोघे एकत्रच बाळाला बघणार आहे. तिनंही बघितलं नाही ना अजूनही त्याला. या बेबीवर आम्हा दोघांचा समान अधिकार आहे. तिनं त्याला पोटात वाढवलं, वेदना सहन केल्या, मग तिच्या आधी मी कसा पाहू त्याला? आम्ही दोघेही एकाच नजरेनं त्याला बघणार आहे. आणि आता रिया आनंदाने खूप हसली.
त्याचा हा विचार ऐकून अर्जुन सरांना बेबीचं कौतुक थोडं कमीच होतं. बायको जास्त महत्त्वाची होती. मग रियाने त्या बाळाला घेतलं. कुणाल आणि ती त्याला घेऊन बसले होते. अर्जुन तिथेच बसला होता तन्वीजवळ. त्याला तन्वीला पहिल्यांदा पाहिल्यापासूनच्या सगळ्या घटना आठवत होत्या. तो फ्लॅशबॅकमध्ये गेला होता. तन्वी त्याच्यासमोर तशीच निपचित पडली होती. तिला दिलेला त्रास, त्यांचं लग्न, त्यांचं टॉम अँड जेरीचं टिट फॉर टॅटवालं क्यूट भांडण, तिच्या विरहात व्याकुळ होऊन काढलेले दिवस, बाळाची गुड न्यूज कळाली तो दिवस, तिचं रुसणं, तिचं फुगणं, त्यांचा रोमॅन्स, सगळं सगळं त्याला आठवत होतं. तिच्याकडे पाहून ती त्याच्या आयुष्यात आल्यापासून त्याचं आयुष्य पूर्ण बदलून गेलं होतं. फक्त राग आणि ॲटिट्यूड तेवढं कमी होत नव्हता, कारण त्याचा राग आणि ॲटिट्यूड तिलाच आवडायचा खूप जास्त. त्या ॲटिट्यूडवरच तर ती फिदा झाली होती आणि ॲटिट्यूडशिवाय अर्जुन सर काहीच नव्हते. आणि आता बाळ रडायला लागलं. त्याच्या आवाजानं अर्जुन भानावर आला. रियानं त्याला बॉटलमधून दूध पाजलं आणि शांत केलं, कारण तन्वी अजून शुद्धीवर आली नव्हती. इतक्यात तीच सिस्टर आत आली आणि आता ती तोंड सांभाळून बोलत होती आणि म्हणाली, मिसेस देसाईंना अजून शुद्ध नाही आली का? तिनं तिची चूक दुरुस्त केली. हे पाहून अर्जुन सर थोडे कूल झाले आणि अर्जुन म्हणाला, तिला शुद्ध अजून का नाही आली सिस्टर, असं का होतंय? सिस्टर म्हणाली, मी डॉक्टरांना बोलवून आणते. ती डॉक्टरांना बोलवायला गेली आणि इकडे तन्वीने पापण्यांची हालचाल केली आणि तिची बोटंही हलली. अर्जुनने ते पाहिलं आणि तिच्याजवळ जाऊन बसला आणि म्हणाला, Tanu, are you okay baby? असं म्हणून त्यानं तिचा हात हातात घेतला. तन्वीने पापण्या उघडल्या आणि तिला समोर अर्जुन दिसला. ती गालाच्या कोपऱ्यात थोडीशी हसली, पण तिला वेदना होत होत्या ऑपरेशनच्या. टाके दुखत होते. हलता येत नव्हतं जागेवरून इंचभरसुद्धा. आणि ती तशाच बारीक खोल गेलेल्या आवाजात म्हणाली, अर्जुन, आपलं बेबी? अर्जुन म्हणाला, आहे रियाजवळ. ती म्हणाली, अर्जुन तू पाहिलं काय झालंय आपल्याला? आणि अर्जुन म्हणाला, मी झालोय तुला. तन्वी थोडी गालात हसली त्याच्या या विनोदी बोलण्याने आणि म्हणाली, खरंच? अर्जुन म्हणाला, yes baby, same to same as like as me, it's baby boy Tanu, our Chhotu tiger. असं म्हणून त्यानं तिच्या हातावर आणि कपाळावर किस केला. ती म्हणाली, तू पाहिलं त्याला? अर्जुनने ओठ बाहेर काढून नकारार्थी मान हलवली. ती म्हणाली, का का नाही पाहिलं? तुला आवडलं नाही का ते? तो हसला आणि म्हणाला, तनू, ते मला आवडणार नाही असं होईल का गं? पण मला त्याला तुझ्यासोबत एकाच वेळी बघायचं आहे, तुझ्या नजरेतून. इतक्यात डॉक्टर आले आणि हसून म्हणाले, सो मिसेस देसाई, कसं वाटत आहे तुम्हाला?
आणि ती काही बोलण्या अगोदरच डॉक्टरांनी सगळं क्लिअर केलं. ऑपरेशन झालेली जखम ओली आहे, अजिबात जागेवरून हलायचं नाही, ड्रेसिंग वगैरे सगळं जागेवरच होईल, बेबीला फिडिंगसुद्धा झोपूनच करायचं, अशा बऱ्याचशा सूचना काळजी करून त्यांनी दिल्या. आणि हॉस्पिटलमध्येही काही दिवस तरी थांबावं लागेल असं ते म्हणाले. तन्वी त्या सगळ्या सूचना पापण्यांची उघडझाप करून ऐकत होती आणि डॉक्टर अर्जुनकडे बघून म्हणाले, मिस्टर देसाई, या सगळ्या सूचना होत्या तुमच्यासाठी, कारण आता तुम्हीच त्यांची काळजी घेणार आहात, त्यामुळे तुमच्या बायकोवर लक्ष ठेवायचं काम तुमचं. डॉक्टर आणि अर्जुनची चांगली ओळख झालेली होती. अर्जुनसुद्धा हसून म्हणाला, येस डॉक्टर, I understand, मी घेईन तिची काळजी, तुम्ही सांगितली तशी. आणि आता डॉक्टर गेले. तन्वीने अर्जुनकडे पाहिलं आणि म्हणाली, Arjun, I want to see our baby. Arjun म्हणाला, ओके. आणि त्यानं तिचे डोळे त्याच्या हाताने झाकून घेतले आणि स्वतःचेही डोळे झाकले आणि रियाला म्हणाला, रिया, बाळाला इकडे आण. रिया बाळाला घेऊन त्यांच्या समोर आली. एवढासा तो नाजूक जीव झोपला होता. आणि अर्जुनने तन्वीच्या डोळ्यावरचे त्याचे हात काढले आणि स्वतःचेही डोळे उघडले आणि दोघांनीही एकाच वेळी त्या बाळाला पाहिलं आणि ते तेजस्वी गुटगुटीत पांढरं शुभ्र बाळ पाहून दोघांच्याही चेहऱ्यावर हसू उमटलं आणि डोळ्यात अश्रू. तिने त्याचा हात आणखीन घट्ट पकडला आणि तिच्या सगळ्या भावना त्याला तिच्या स्पर्शातून कळल्या. तन्वीसुद्धा म्हणाली, अर्जुन, सेम टू सेम तुझ्यासारखं आहे. आणि कुणाल म्हणाला, तनू, पण दुसरा धूमकेतू नाही ना होणार? आणि आता अर्जुनसुद्धा हसायला लागला. तन्वी पण हसली, पण तिचे टाके दुखायला लागले आणि तिच्या चेहऱ्यावर वेदना उमटली. तसा अर्जुन तिला म्हणाला, तनू, काही होतंय का? ती म्हणाली, काही नाही, अरे हसले म्हणून टाके दुखले. अर्जुन कुणालवर चिडत म्हणाला, तुला कुठे जोक करावा ते कळतं का रे? एवढं पण नाही समजत तुला? आणि कुणाल तन्वीला म्हणाला, सॉरी सॉरी, पण माझा हा भाचा पाहून मला फार आनंद झाला आहे. मी मामा आहे ना त्याचा. रिया आण गं इकडे. आणि रियाने कुणालकडे बाळ दिलं. रिया म्हणाली, हळू घ्या हां. आणि अर्जुन म्हणाला, रिया त्याला करू दे प्रॅक्टिस, कारण आता मलाही मामा व्हायची इच्छा निर्माण झाली आहे. तसे आता पुन्हा सगळे हसले. रिया लाजली आणि तन्वीसुद्धा हसली आणि पुन्हा तिचे टाके दुखले. पुन्हा ती वेदनेने कळवळली. आणि कुणाल म्हणाला, आता कोण जोक करतंय मिस्टर देसाई? आणि अर्जुननं जीभ चावली. मग तन्वीने अर्जुनला खुणवलं की बाळ आपल्याकडे घे. अर्जुन म्हणाला, रिया त्याला इकडे आण. आणि तिने ते बाळ तन्वीच्या कुशीत ठेवलं आणि जगातली सगळ्यात सुंदर फिलिंग तन्वीला येत होती.
तिचं हृदय आता प्रेमानं आणि ममतेनं अपार काटोकाट भरलं होतं. जगातला सगळ्यात सुंदर अनुभव म्हणजे आई होणं आणि बाप होणं. तन्वी आणि अर्जुन तो सुखद अनुभव अनुभवत होते. मग पुन्हा ते बाळ उठलं. सिस्टर आली आणि म्हणाली, आता बाळाला आईचं दूध पाजायचं आहे, सगळे बाहेर जा. आणि रियाला तेवढी म्हणाली, तुम्ही इथेच थांबा, कारण सिस्टर तिला दूध कसं पाजायचं हे एकदाच सांगणार होती. मग बाकी पुढचे दिवस जो कोणी तिच्याजवळ इथे थांबेल तोच सगळं करणार होता. मग अर्जुन आणि कुणाल बाहेर आले. अर्जुनने वॉर्ड बॉयला बोलावलं आणि त्याला काही रक्कम दिली आणि म्हणाला, अख्ख्या हॉस्पिटलला मिठाई वाटायची. आणि तो वॉर्ड बॉयसुद्धा मिठाई आणायला निघून गेला. अर्जुनला तर खूप आनंद झाला होता. मग तन्वीला सिस्टरने जास्त त्रास न होता झोपूनच बाळाला कसं फिडिंग द्यायचं हे शिकवलं. आणि जेव्हा बाळाने तिच्या छातीला तोंड लावलं तेव्हा तन्वीने अलगद डोळे मिटले. तिची छाती भरून आली होती, ऊर दाटून आला होता आणि खूप तृप्त तृप्त वाटत होतं तिला, जसं अर्जुनच्या मिठीत असल्यावर वाटत असतं तसं. तेच समाधान आणि तेच चैतन्य सळसळत होतं तिच्या शरीरभर. आणि आता ज्याच्यावर आपण मनापासून प्रेम करतो त्याच्या बाळाची आई होणं ही फिलिंग किती रोमांचकारी आहे हे ती अनुभवत होती.